महाराष्ट्रात सध्या Santosh Deshmukh हत्या प्रकरण जोरदार गाजत आहे. यामधील आरोपींना मकोकाही लागला आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून जोर धरत आहे. यात आरोपी वाल्मिक कराडसह आता चर्चा होते ती फरार असलेल्या सत्तावीस वर्षीय आरोपी कृष्णा आंधळेची. जवळपास पन्नासहून अधिक दिवस झाले तरी Krishna Andhale फरार आहे. पोलिसांची विविध पथके त्याचा शोध घेत आहेत, तरीही Krishna Andhale काय सापडत नाही. वाल्मिक कराडचा निकटवर्ती असलेल्या कृष्णा आंधळेवर याआधी अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातही आंधळे आरोपी असल्याने पोलीस त्याचा शोध घेत आहेत, परंतु तो त्यांच्या हाती लागत नसल्याने आता अनेक शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या आहेत. त्यातच राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी Krishna Andhale सापडत नाही, त्याचा घातपात झालाय का अशी शंका व्यक्त केल्याने एकच खळबळ उडाली होती. मात्र यानंतर मंत्री धनंजय मुंडेंनी क्षीरसागर यांच्यावर पलटवार करत म्हटले की Krishna Andhale व क्षीरसागर यांचे संबंध आहेत, क्षीरसागर यांच्याकडे एवढी माहिती कशी, असे प्रश्न धनंजय मुंडेंनी उपस्थित केले. कृष्णा आंधळेला फरार घोषित करून पोलिसांनी त्याच्यावर बक्षीसही जाहीर केलंय, परंतु Krishna Andhale सापडत नसल्याने त्याचा घातपात झालाय का अशी शंका विरोधक व्यक्त करू लागलेत. त्यामुळे आंधळेला शोधणं हे पोलिसांसमोर आव्हान झालं असून Krishna Andhale मागचं गूढ संपून पोलीस त्याच्या मुसक्या आवळणार की क्षीरसागर म्हणाले तसं खरंच कृष्णा आंधळेचा घातपात झाला हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.